नमस्कार. आज वसई माणिकपूर ह्या ठिकाणी समाज उन्नती मंडळ सभागृहामध्ये महाराष्ट्र ग्रामीण पत्रकार संघ ह्यांचा 18वा वर्धापन दिवस साजरा होत आहे. यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बोईसर विधानसभेचे आमदार आमदार राजेश पाटील हे आलेले. हे आता ह्या समारंभाबद्दल काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
महाराष्ट्र ग्रामीण पत्रकार संघाने पत्रकारितेमध्ये समाजामध्ये जे चांगलं काम लोक करतात, ज्यांनी केलं आहे, अशा लोकांचा इथे सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे. मी खरोखर मनापासून त्यांना धन्यवाद देतो की शेवटी प्रत्येक व्यक्ती आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये समाजासाठी काहीतरी काम केलं पाहिजे, समाजाचं काहीतरी लेणं देणं आपलं आहे आणि त्याच्यासाठी तो झटत असतो. आणि विविध क्षेत्र असे आहेत का त्याच्यामध्ये खूप उणीवा आहेत आणि त्या उणीवा पकडून हे लोक काम करत असतात. आणि अशा व्यक्तींचा सन्मान जेव्हा केला जातो तर त्याच्या जीवनामध्ये त्याला एक परमोच्च आनंदाचा क्षण मिळत असतो आणि त्याला ऊर्जा मिळत असते की माझ्या कार्याचा कोणतरी सन्मान करतो, त्याची दखल घेत असतोय. तर सगळ्याच ठिकाणी शासन त्यांच्यापर्यंत पोचू शकत नाही, लोकांपर्यंत पोचू शकत नाही किंवा जे कार्य करतात त्यांच्यापर्यंत पोचू शकत नाही. मग अशा ज्या काही संस्था आहेत, संघ आहेत, त्यांनी त्यांचा सन्मान केला तर निश्चितच या समाजामध्ये अनेक थोर व्यक्तिमत्व आहेत, चांगली व्यक्तिमत्व आहेत की जे समाजासाठी काम करतात, त्यांना एक ऊर्जा मिळते आणि त्यांना काम करण्याची चालना मिळते. म्हणून ही उपक्रम होणे ही आवश्यक आहे आणि त्याच्यामुळे ह्या ग्रामीण पत्रकार संघाने हा कार्यक्रम घेतल्याबद्दल त्यांचं मी खूप मनापासून अभिनंदन करतो.
पत्रकारिता करताना असंख्य अशा अडचणीला सामोरे जावं लागते. त्यांना तुम्ही विधानसभेच्या माध्यमातून पत्रकारांसाठी काही कायदा, नवीन कायदा येण्यासाठी तुम्ही काही पुढचे काही पाऊल उचलणार आहात का?
नाही, खरंच आजची पत्रकारिता करत असताना जोखमीचं काम झालेलं आहे. आपल्या खास करून वसई तालुक्यामध्ये खूप लोकसंख्या वाढलेली आहे. जेवढी लोकसंख्या आहे, एक म्हणतात व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती असतात आणि निश्चितच चांगली व्यक्तिमत्व जेवढी आहेत तेवढी थोडी समाजामध्ये वाईट कृत्य करणारी पण मंडळी निश्चित स्वरूपामध्ये आहे. आणि अशा ठिकाणी जाऊन एखाद्या बातमीचं कव्हरेज घेणं किंवा एखाद्या बाबतीमध्ये कोणी चुकीचं काम केलं असेल त्याच्यामध्ये छापणं किंवा त्याच्याबद्दल प्रसिद्धी त्याला देणं ही काही काहींना आवडत नसते. आणि पत्रकार हा मुक्त पत्रकार आहे, तो सन्मानित आहे, त्याला कुठलं मानधन नाही, पगार नाही, काही नाही. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तो समाजाचा आरसा म्हणून काम करत असतो. आणि जेव्हा एखादी समाजामध्ये वाईट गोष्ट घडत असते किंवा होण्याचा प्रयत्न कोण करत असेल, अशा वेळेला तिथे पोचणारा पहिला कोण असेल तर तो म्हणजे पत्रकार. आणि त्यावेळेला त्याला काही अडचणींना सामोरे जावं लागते. काही घटना ह्या अप्रियसुद्धा घडलेल्या आहेत, त्यांच्यावर हल्ले झालेले आहेत, मारहाण झालेले आहे किंवा अतिशय दुष्कृत्यसुद्धा याच्यामध्ये झालेलं आहे आणि त्याच्यामुळे पत्रकार ह्या मंडळींना, मग स्त्री असेल किंवा पुरुष असेल, त्यांना एक कायद्याचं एक संरक्षण असणं खूप आवश्यक आहे. आपलं महाराष्ट्र राज्य हे पुरोगामी विचारांचं महाराष्ट्र आहे. इथे प्रत्येक फील्डला, प्रत्येक क्षेत्राला त्याच्यामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला एक पूर्णपणे स्वातंत्र्य असं आहे आणि ते काम करण्यासाठी ते त्याला एक चांगली चालना या महाराष्ट्रामध्ये आहे. तरीसुद्धा आता काही अडचणी यायला म्हणजे येताना दिसतात पत्रकारांना. तर निश्चितच वेळोवेळी विधानभवनाच्या माध्यमातून विधिमंडळाने असे कायदे केलेले आहेत. आताही एक चांगला कायदा आणलेला आहे. याच्यामध्ये ज्या ज्या काही सुधारणा आवश्यक असतील, निश्चितच पत्रकारांना एक चांगलं अभय मिळेल, त्यांना एक संरक्षण मिळेल आणि जे काही रेकग्नाइज पत्रकार आहेत, जे काही रजिस्टर आहेत, अशा पत्रकारांना शासनाकडनं मानधन मिळालं पाहिजे, जेणेकरून त्यांचं कुटुंबसुद्धा चाललं पाहिजे. अनेक मंडळी आमच्याकडे येत असताना, आम्ही त्यांच्याशी बातचीत करत असताना आम्हाला जाणवतंय की काही पत्रकार निश्चितच चांगलं काम करतात, तर त्यांना कायदेशीर संरक्षण मिळालं पाहिजे, परंतु फायनान्शियली थोडा त्यांना जर सपोर्ट मिळाला तर निश्चितच अजून चांगलं काम त्यांच्या माध्यमातून होईल.
तर आता आपण बघितलं, आमदार राजेश पाटील यांनी मुक्त कंठाने सांगितलं की पत्रकार हा समाजाचा आरसा असतो, पत्रकार हा समाजाची बातमी ही लोकांपर्यंत पोहोचवत असतो, त्यासाठी पत्रकारांना संरक्षण मिळालं पाहिजे, त्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंट देखील कटिबद्ध आहे असं त्यांचं म्हणणं आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह छोटू आनंद, नमस्कार.
येस.